दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून संविधान संविधान रक्षक सेना panther Army चे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुशीलभाई जाधव तसेच मारुती जगताप साहेब, श्री जगताप साहेब यांच्या माध्यमातून कर्जत तालुक्यातील माथेरान तसेच कर्जत येथील सर्व समाज बांधवांच्या हितासाठी, हिताच्या समस्यांच्यासाठी काही प्रश्न व्यवस्थित मार्गी लागावे यासाठी आमरण उपोषण सुरू होते. जवळजवळ आजचा उपोषणाचा सहावा दिवस आहे. बरेच दिवस झाले आम्ही शासनाची वाट बघत होतो, परंतु आत्ताच आपल्या कर्जतमध्ये नवे नियुक्त झालेले आपले प्रांत साहेब सकपाळ सकपाळ साहेब तसेच संकपाळ साहेब तसेच तहसीलदार राऊत साहेब यांनी येऊन इथं व्यवस्थितरित्या सर्व ज्या मागण्या आहेत सुशीलभाईच्या त्या बऱ्यापैकी रास्त मागण्या आहेत आणि त्या लवकरच पूर्ण करण्यात येणार आहेत असं आश्वासन दिलं असून हे उपोषण आता इथे स्थगित करण्यात येत आहे. त्या आणि साहेबांनी इथे येऊन स्वतः व्यवस्थित मार्गदर्शन करून ज्या ज्या समस्या आहेत त्याची सखोल चौकशी करून त्या मार्गी लावतील असं आश्वासन दिल्यामुळे आम्ही सर्व समाज बांधवांतर्फे त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो. तसेच सुशील भाईंनी पण यापुढे चळवळीसाठी जे पण काही कार्य करता येईल आणि जो लढा देता येईल तो असाच देत राहावा अशी मी इच्छा बाळगतो. जय भीम.